Malik e Maidan म्हणजे तोफांचा राजा असं म्हणतात. ही तोफ इंग्रजांना सुद्धा भारत सोडून जाताना नेता आली नव्हती. तर आज बघूया आपण जगातील सगळ्यात मोठा तोफेचा इतिहास. नमस्कार मित्रांनो, सध्या आता आपण आलेलो आहोत Malik e Maidan. म्हणजे आता आपण गोल घुमट बघितला, तुम्ही से- मा- मागचा पार्ट बघितला असेल तो मागचा पार्ट बघा, कारण की आपली बिजापूरची सिरीज चालू झालेली आहे. तर सध्या आपण आता आहे Malik e Maidan, म्हणजे जगातील सगळ्यात मोठी इथे तोफ आहे. तिथे Malik e Maidan म्हणजे स- वा- तोफांचा राजा, ते आपण वर जाऊन बघणारच आहे तोफांचा राजा का म्हणतात ह्याला. आणि ही तोफ जी आहे ती अहमदनगरवरनं बनवून आणली होती. जेव्हा इंग्रज भारतातनं चालले होते तेव्हा इंग्रजांनी सुद्धा ही तोफ नेण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांची हवा टाईट झाली होती. ती हवा टाईट कशी झाली होती ते पण आपण जाऊन बघणार आहोत वरती. चला पुढे जाऊया आणि अं, सगळं कव्हर करूया. या. आता आपण आता एंट्री करतोय. इथे एक छोटासा गेट दिलेला आहे. आता ह्या गेटमध्ये आपण एंट्री करतोय. आता जर आपल्याला सावली भेटली झाडाची, खूप मोठं झाड आहे इथे. हे बघा किल्ला दिसतोय, या किल्ल्यावरती तोफ आहे, ते आपण आता जाऊन बघणार आहोत. तुम्ही आतमध्ये आला तिथे एक इन्फॉर्मेशन दिलेली आहे. प्रत्येक वेळी तीन भाषांमध्ये, कन्नड, इंग्लिश आणि हिंदीमध्ये, तीन भाषांमध्ये इथे इन्फॉर्मेशन दिली आहे. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. चला आता पुढे जाऊया. मित्रांनो, जसं आता आपण आतमध्ये एंट्री केल्यात तर इथे आल्या आल्या तुम्हाला इथे एक अ, चंद्र, सूर्य आणि एक उर्दू भाषेमध्ये काहीतरी लिपी लिहिलेली आहे. आणि इथे एक अ, दोन शेर दिलेले आहेत आणि इथे एक माकड स्वरूपात काहीतरी आहे, म्हणजे असं काहीतरी आहे. म्हणजे असं म्हणता येईल की असं म्हणतात की इथे आदिलशहाच्या फ्युचर दर्श दर्शवण्याचं हे काम करतं. इथे असं वेगळ्या भाषेत लिहिलेलं आहे. इथे जर तुम्ही लिहिलेलं आहे तर कोणी मुस्लिम बांधव माझ्या व्हिडिओ बघत असेल तर तिथे काय लिहिलंय ते सांगू शकता मला कमेंटमध्ये. आता आपण पुढे जाऊया. खूप जुना असं दगडी बांधकाम आहे इथे. मोठे मोठे दगड रचले बघा ना, किती मोठा दगड आहे बघा ना, बघा किती मोठा दगड आहे. जवळ दोन फुटाचा हा दगड आहे जवळजवळ, म्हणजे एवढा मोठा दगड रचून हे पूर्ण बांधकाम केलेलं आहे. चला आता आपण आतमध्ये जाऊया. तर जसं आपण आता गेटमध्ये एंट्री केली, एंट्री केल्या गेल्या लेफ्ट साईडलाच किती मोठी भली मोठी अशी तोफ दिसते तुम्हाला, भली मोठी तोफ.
तर मित्रांनो, तुम्ही आता बघितली सगळ्यात मोठी जगातील तोफ. या तोफेचं वजन बघितल्यावर तुम्हाला चक्कर येईल. पंचावन्न हजार किलो या तोफेचं वजन आहे, म्हणजे पंचावन्न टन. बघतच आहात. आता या तोफेचं नक्षीकाम बघा, पुढे पुढे एक हत्तीच्या स्वरूपात नक्षीकाम केलेलं आहे, म्हणजे एक हत्तीच्या स्वरूपात आहे. आणि तिथे कडी तुट-, तुटली आहे, त्याचा पण मी तुम्हाला सांगतो. आता हत्ती म्हणजे आता त्यावेळी शंभर हत्ती, शंभर घोडे एवढं सुद्धा कमी पडत होते ह्या तोफेला ओढ-, ओढण्यासाठी. म्हणजे विचार करा, ही तोफ जर चालवली तर जवळजवळ वीस ते तीस किलोमीटर अंतरावरती तोफेचा गोळा पडत होता आणि दुश्मनाचा नायना ना म्हणजे पूर्ण संपत असेल दुश्मनांना. किती मोठा आवाज सुद्धा येत असेल या तोफेचा. ही अहमदनगरवरनं बनवून आलेली तोफ होती. ही तोफ बघता तुम्ही आता, ही तोफ एकच म्हणजे इथे असं हे नाही की तुकडे तुकड्यात बनवलेली आहे, सरळ सोप्या म्हणजे एकाच ह्याच्यात भागात बनवलेली तोफ आहे. ही तोफ कॉपर आणि टीन या मटेरियल पासून बनवलेली आहे. चला आता आपण एक छोटीशी हिस्ट्री बघणार आहे. ती कडी का तुटली आहे ते आपण वरती जाऊन बघणार आहे. तिथे एक बुरुज दिसतो तुम्हाला, हा त्या बुरुजावरती जाऊन आपण ह्या कडी का तुटली आहे ते आपण बघणार आहोत. चला या माझ्याबरोबर. तोफ बघितली, ती तोफ पहिली इथे होती, हे दिसतंय. आता आतमध्ये जाण्याची परमिशन आहे, गेट बंद आहे तिथे, पण तिथे ते दिसतंय एक मध्ये असं ख-, रवण्यासाठी होतं. आणि हे एक, एक साचा दिसतो, साचा म्हणजे तोफ वळवण्यासाठी ह्या साच्याचा वापर करण्यात येत होता. आणि तिथे तिथे तुम्हाला एक खड्डा दिसत असेल त्या पत्र्याचा, कॅमेरामध्ये दिसत असेल की नाही मला माहित नाही, पण तिथे खड्डा आहे. तिथे एक विहीर आहे, विहीर तिथे म्हणजे कसं असतं माहितीये का, चालवणारा माणूस होता तो विहीर, अं, म्हणजे जो तोफेला आग लावत होता आणि ते पाण्यामध्ये जाऊन डुबकी घेत होता. का? कारण की विचार करा, एवढी मोठी तोफ म्हणजे जो माणूस सुद्धा आतमध्ये जाईल एवढा तोफेचा आवाज किती असेल, कानाच्या पडदे फाटत असतील, त्यामुळे तो माणूस आतमध्ये जाऊन तोफ चालवत असेल, म्हणजे पाण्यामध्ये गेल्यावरती आवाज येणार नाही पाण्याचा, मग तोफ गोळा, तोफ गोळा फुट डायरेक्ट आवाज येत असेल तोफ गोळ्याचा. त्याच्यानंतर आता मी तुम्हाला सांगितलं खाली की कडी का तुटली. मला जेव्हा इंग्रज भारत सोडून जात होते तेव्हा भारताला इंग्रजांनी खूप लुटलं, तुम्हाला माहिती आहे. तेव्हा ही तोफ सुद्धा त्यांनी नेण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हा तोफ पहिला इथे होती, इथून त्यांनी खाली घसकट घसकट आणली. आता एवढी मोठी तोफ असल्यावरती त्यांच्याकडे त्यावेळी उपकरण पण नव्हते, एवढी मोठी तोफ नेणार कशी ना, त्यामुळे त्यांची हवा टाईट झाली आणि त्यांनी, ते, त्यांनी असा डिसिजन घेतला की तोफ इथे सोडून जावा. त्यामुळे तिकडे एक कडीचा भाग तुटलेला आहे, तो तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितला. त्यामुळे इंग्रजांना आपली तो, ही तोफ नेता आली नाही. चला आता आपण इकडे सगळं कव्हर झालेलं आहे. तर मित्रांनो, जगातील सगळ्यात मोठी तोफ बघितली तुम्ही, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपण आता हा व्हिडिओ इथेच एंड करतोय. आपण आता पुढच्या स्पॉटला जातोय. कशी वाटते बिजापूरची सिरीज नक्की मला कमेंटमध्ये सांगत राहा आणि चॅनलवर सोबत राहा, व्हिडिओ बघत राहा. जर हा व्हिडिओ बघताय तर पार्टचा व्हिडिओ नक्की बघा, कारण की लिंक असणार आहे पूर्ण पार्टची आणि पूर्ण पॉईंटची सुद्धा. चला हा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूला जे बेल आयकॉन आहे ते दाबा आणि व्हिडिओ लाईक केल्याशिवाय जाऊ नका. चला भेटूया पुढच्या स्पॉटवरती. Tata, bye bye.